नमस्कार.
स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण टमाट्याची चटणी कशी करायची तर ते बघणार आहोत. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. इथं मी 5-6 टोमॅटो घेतलेत, 3 कांदे घेतलेत, स्वच्छ पाण्याने टोमॅटो धुवून घेतले, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, लसूण आल्याची पेस्ट. आता इथं कढई गरम करायला ठेवली. कांदा ते सगळं चिरून घेतले, बारीक चिरून घेतले ते लागणारे टोमॅटो ते. आता कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये एक तेजपत्ता, बेडगी मिरची, दालचिनी टाकून घेतले आणि चांगलं हलवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये जे टोमॅटो कट करून घेतले होते ना, टोमॅटो कट करून घेतले ते टोमॅटो टाकून घेतले सगळे बघा. तर ते चांगले हलवून घेतले टोमॅटो, तेलामध्ये परतून घेतले टोमॅटो सगळे. आणि त्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. 2 मिनटं झाकण ठेवून चांगलं शिजून दिलं त्याला. 2 मिनटं झाले तर झाकण काढलं, ते शिजले, त्याला हलवून घेतलं एकदा. खाली चिकटलं का बघितलं तर चिटकलं नव्हतं. तर त्याच्यामध्ये मग परत जिरे टाकली, मोहरी टाकली, मध्यभागी तेल सुटलं होतं त्याला. जी आपण लसूण आल्याची पेस्ट केली होती ना ती पण त्याच्यामध्ये टाकली आणि चांगलं परतून घेतलं. सगळीकडून एकदा परतून घेतलं 2 मिनटं. कमी गॅसवरच आहे, फुल गॅस नाही केला. फुल गॅस केला तर सगळं जळून जातं. त्याच्यात नंतर हिरवी मिरची टाक
आणि त्याच्यात चवीनुसार नमक टाकून घ्यायचं.
हिरवी मिरची टाकून एकदा चांगलं परतून घेतलं आणि वरून थोडासा हिंग टाकला. तेल होतं ना, तेल सुटलेलं होतं त्याच्यामुळे त्यात हिंग टाकून दिला. हिंग टाकून दिला आणि सगळीकडून घालून घेतलं. आणि त्याच्यावर जो चिरलेला कांदा होता का नाही, तो चिरलेला कांदा एक टाकला आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून दिली. आपल्याला नंतर पण कोथिंबीर टाकायची, आधी थोडीशीच कोथिंबीर टाकली आणि त्याला 2 मिनटं झाकण ठेवलं. झाकण ठेवून कमी गॅसवर त्याला शिजवून दिलं थोडा वेळ. 2 मिनटं शिजलं बघा वाफ कशी झाली. आता त्याला हलवलं नव्हतं ना, आता सगळीकडून हलवून घ्यायचं एकदा, चिटकल नाही खाली, तर हलवून घेतलं. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आपण मसाले टाकले नव्हते तर इथं लाल मिरची पावडर टाकली आणि हळद टाकून घेतली. हळद टाकून घेतली, सगळीकडून मिक्स करून घेतलं त्याला. तर हिरवी मिरची टाकली होती त्यामुळे लाल तिखट कमीच टाकलं आणि 2 मिनटं अजून त्याला कमी गॅसवर ठेवून दिलं. बघा कसं तेल सुटलं सगळीकडून. आता हलवून घेतलं, झाकण ठेवलं होतं ना, काढून घेतलं. आता सगळीकडून ते एकदा हलवून घेतलं. आपली टमाट्याची चटणी तयार आहे. तर चला घेऊ आता वाढायला. टमाट्याची चटणी तयार झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. भेटूया आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.